आज भल्या पहाटे ती लवकर उठली. साडेसातला नवीन कपडे घालून घरासमोर खेळत असतानाच अचानक प्रज्ञा कोसळली. दारातच पडल्याने आईवडिलांनी तिला उचलून खांद्यावर घेतले. चुलते विशाल सुतार धावतच आले. त्यांनीही चिमुरडीला पाणी पाजण्याचा प्रयत्न केले, पण हालचाल नव्हती. क्षणार्धात तिचे शरीर थंडगार पडले. तिचे डोळे पांढरे झाले. सारेच गर्भगळीत झाले. खासगी रुग्णालयात हलविण्यात आले. डॉक्टरांनी धडपड केली, पण व्यर्थच. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार सांगलीला हलविण्यात आले, पण तेथेही नाईलाज. प्रज्ञाने मान टाकली होती. डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. साऱ्यांच्या काळजाचा ठोका चुकला. आईवडिलांसह नातेवाईकांनी केलेला आक्रोश मन हेलावणारा होता. मनाला चटका लावणाऱ्या घटनेमुळे केरलेसह परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.